रत्नागिरीतील NCC भवनाच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय उपाध्याय साहेब, आदरणीय गुप्ता साहेब, आदरणीय राजेश कुमार, आदरणीय SP Nitinji Bagate, Milindji Kulkarni, Jivanji Desai, Dhotrekar, Satish Shevade साहेब, सर्वच व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आजचा दिवस रत्नागिरीच्या NCCच्या मुलांसाठी अतिशय महत्वाचा आणि नाविन्यपूर्ण असा आहे. कारण सुमारे 42 कोटी रुपये खर्च करून कोल्हापूर युनिट मधलं सगळ्यात चांगलं प्रशस्त NCC भवन हे रत्नागिरीमध्ये आता उभारलं जातं आणि त्याचा आजचा भूमिपूजन सोहळा आहे. आता जिथे सांगण्यात आलं की देशाप्रती राष्ट्रभक्ती आणि देशप्रेम निर्माण करण्यासाठी NCCचा उपयोग हा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आणि आताच मला उपाध्याय साहेब सांगत होते की त्यांच्या मार्गदर्शनाखाली 27,000 विद्यार्थी NCCचं प्रशिक्षण घेत आहेत. मी देखील, शेवडे साहेब इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत, शेवडे साहेब, मी देखील रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घेतली. ते सगळे घेतात म्हणून मी देखील NCC घेतली. आणि NCC ला उपाध्याय साहेब मला 7 वाजता बोलवलं होतं, मी गेलो 7:15 वाजता. माझ्या हातात ती रायफल दिली, गोगटे जोगळेकरच्या 2 ग्राउंडला फेऱ्या मारायला सांगितल्या, मी रायफल ठेवली आणि त्यावेळी जी NCC सोडली ती डायरेक्ट राजकारणात आली. त्याच्यामुळे माझं मत असं आहे आणि वैयक्तिक म्हणणं असं आहे की ज्याच्यामध्ये सहनशीलता आहे, त्याच्यामध्ये चांगलं काहीतरी करण्याची उमेद आहे, अशी मंडळी जर NCC मध्ये आली तर देशभक्तीची भावना देखील फार मोठ्या पद्धतीने वाढीला लागेल. महिन्याभरापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलं की आपल्या देशानं पाकिस्तानला कशी अद्दल घडवली आणि माझ्या सगळ्या विद्यार्थी भगिनी इथं आहेत. अद्दल तर घडवली, पण त्याच्यातनं तुम्ही किती बोध घेतला हे मला माहित नाही, परंतु आपण पाकिस्तानला जी अद्दल घडवली ती जगाला सांगणाऱ्या 2 महिला भगिनी होत्या, एक सिंग आणि दुसरी सोफिया कुरेशी. हाच आदर्श आपल्यासाठी मोलाचा आहे, हाच आदर्श आपल्यासाठी पुरेसा आहे की आजपर्यंत आपण असं म्हणत होतो की महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतात, पण देश संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा एक पाऊल पुढे महिला आहेत हे जगाला दाखवण्याचं काम केंद्र सरकारच्या आणि विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या 2 भगिनींनी केलं.
राष्ट्रभक्ती जागृत व्हावी, देशभक्ती जागृत व्हावी हे काही सांगावं लागत नाही. खरं तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करणं आवश्यक होतं, परंतु हे सगळं करत असताना ज्यावेळी राष्ट्रगीतासाठी आपण उभं राहतो ते आपल्याला देखील स्फुरण चढतं, आपल्या देखील अंगावर काटा उभा राहतो की ज्या देशामध्ये आपण राहतो, ज्या राज्यामध्ये राहतो, ते राज्य आणि तो देश हा जगाला आदर्श देणारा देश आणि राज्य आहे आणि त्याचे आपण नागरिक आहोत. ही भावना जरी मुलांच्या मनामध्ये असली तरी आपण देशाप्रती भरपूर काही करू शकतो हे शिकवणाऱ्यांना देखील वाटेल आणि शिकणाऱ्यांना देखील वाटेल. ठीक आहे, आम्ही ज्यावेळी कॉलेजमध्ये शिकलो त्यावेळी काळ 25 वर्षापूर्वीचा होता, 35 वर्षापूर्वीचा होता. त्या 25 ते 35 वर्षामध्ये एवढी आधुनिकता नव्हती जी 2025 मध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. कारण या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी या आधुनिक घडलेल्या आहेत. काल परवा जर आपण अजून एक युद्ध बघितलं असेल, इराण इस्रायल, आणि त्याच्यामध्ये अमेरिकेने घेतलेली उडी आणि अमेरिकेने केलेलं मिसाईलचं फायरिंग जर आपण बघितलं असेल तर वेगळा अध्याय अमेरिकेने लिहिला आहे की तुम्ही किती खोल जमिनीमध्ये जरी लपून बसला तरी ते टार्गेट आम्ही साधू शकतो, अशा पद्धतीचे आधुनिक मिसाईल्स ही अमेरिकेने तयार झालेली आहेत. ठीक आहे, मिसाईल्स तयार करणं, वेपनची फॅक्टरी करणं हा एक वेगळा भाग राहिला, परंतु आपण देशाप्रती काय करतो, आपण देशाप्रती आपली राष्ट्रभक्ती किती जागृत आहे हे देखील कधीतरी तपासून बघण्याची आवश्यकता आहे. आणि आजच विद्यार्थ्यांना मला अजून एक विनंती करायची आहे, या सगळ्या बसलेल्या NCCच्या विद्यार्थ्यांमध्ये कोण कुठच्या जाती धर्माचे आहेत हे तुम्हाला देखील माहिती नाही आणि मला देखील माहिती नाही. आज आम्ही राजकारणी काही सोयीस्करदृष्ट्या समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातनं आम्ही आमचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो, पण अशा प्रवृत्तीला देखील तिलांजली देण्याचं काम पुढच्या पिढीचं आहे. हा देखील एक आदर्श आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या मिलिटरी ऑफिसर्स कडनं घेतला पाहिजे. आज मला देखील एवढं बरं वाटलं की सगळ्या दुनियेची सिक्युरिटी मला आहे की काय असं वाटायला लागलं. एका बाजूला SP, एका बाजूला सगळे या पेहरावातले म्हणजे आपल्या आर्मीच्या पेहरावातले सगळे अधिकारी, हा खरं तर आपला सगळ्यांचा अभिमान आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यांच्यामध्ये बसायला मिळतंय हा देखील माझ्यासाठी सुवर्ण क्षण आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे की आपण शिकत असताना NCCचा हा अभ्यासक्रम आत्मसात करतोय, हे आपण शिकून घेतोय. 27,000 उपाध्याय साहेब विद्यार्थी तुमच्याकडे आहेत. मला तर असं वाटतं की कॉलेजच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना NCC शिकलं पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हे NCC पोहोचलं पाहिजे. त्या NCC मधनं कोण आर्मीत जातील, कोण अन्य संरक्षणाच्या खात्यामध्ये जातील हा प्रश्न जरी बाजूला असला तरी जन्मानंतर कॉलेज जीवनामध्ये जर खऱ्या अर्थानं देशभक्ती आपल्याला निर्माण करायची असेल तर आपला विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ही देखील प्रशिक्षित असली पाहिजे. आज आपण इस्रायलचं नाव घेतो, इस्रायलकडे असं नक्की काय आहे म्हणून इस्रायल असं धाडस करू शकतो? तर मी जे वाचलेलं आहे, मी जे ऐकलेलं आहे, तर इस्रायलच्या प्रत्येक माणसाला सैन्याचं ट्रेनिंग घेणं हे क्रमप्राप्त आहे, बरोबर ना?
बरोबर ना? त्याच्यामुळे जो कोण जन्माला येतो त्याला काही कालावधी तरी स्वतः मी देशाच्या सैन्यामध्ये आहे अशा पद्धतीचा भाव त्यांच्यामध्ये निर्माण होतो. आणि तेच क्षेत्र कदाचित अन्य विद्यार्थ्यांसाठी नाही, पण ते भाग्य तुमच्या नशिबी आलेलं आहे. याचा उपयोग देशभक्तीसाठी तर झालाच पाहिजे, पण भविष्यामध्ये एखादी तरी सोफिया कुरेशी आपल्याकडनं निर्माण झाली पाहिजे, एखादी तरी सिंग आपल्या संपूर्ण NCC युनिटमध्ये तयार झाली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मार्गक्रमण केलं पाहिजे. आज आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, आज आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये टॅब आलेला आहे, पण याचा उपयोग आपण चांगल्यासाठी कसं करू शकतो, जगाची माहिती घेण्यासाठी कशा पद्धतीने करू शकतो, याच्यावर भविष्यातला आपला विचार असणार आहे. इथं मला दोन चार महत्वाच्या गोष्टीचा उल्लेख जो करायला पाहिजे. SP साहेब देखील उपस्थित आहेत आणि आपल्यावर मी एक जबाबदारी सोडणार आहे. आज आपलं जग, आज आपला देश, आपला महाराष्ट्र किंवा आपला जिल्हा, या जिल्ह्यांमध्ये अंमली पदार्थाचं सेवन फार मोठ्या पद्धतीने केलं जातं आणि ते कुठच्या इयत्तेपासून केलं जातं हे जर आपण ऐकलं तर ती भयावह परिस्थिती आहे. सातवीच्या वर्गापासून अंमली पदार्थाचं सेवन करणारे विद्यार्थी आपल्याला सापडत आहेत. मी तर SP साहेबांना सांगितलंय, आपल्याला कुठच्याही मुलाचं करिअर बर्बाद करायचं नाही, परंतु अंमली पदार्थाचं सेवन होऊ नये म्हणून अशी दहशत निर्माण करा की त्या अंमली पदार्थाकडे जाताना देखील मुलगा किंवा मुलगी घाबरली पाहिजे. ठीक आहे, बाकी सगळं आपण समजू शकतो, बाकी सगळी आपण एन्जॉयमेंट समजू शकतो, पण ज्यावेळी आपण अंमली पदार्थाच्या विळख्यामध्ये अडकतो तर आपणच बर्बाद होत नाही, तर आपण आपल्या कुटुंबाला देखील बर्बाद करतो, आपल्या शेजाऱ्यांना देखील बर्बाद करतो आणि आपण सामाजिक स्तरावर समाजाला देखील बर्बाद करतो. तर माझ्या आपल्याकडनं ह्याच अपेक्षा आहेत. आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना आज मी काय विद्यार्थी होऊ शकत नाही, पण विद्यार्थी दशेमध्ये आपण जर हे कुठेतरी ध्येय ठेवलं की माझ्या आजूबाजूची मुलं कुठचीही अंमली पदार्थाचं सेवन करणार नाहीत आणि अंमली पदार्थाचं सेवन करायला न देणं हीच खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती आहे किंवा हीच खऱ्या अर्थानं देशभक्ती आहे, अशा पद्धतीचं वातावरण आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी तयार करणं आवश्यक आहे. आपण अनेक चित्रपट बघतो, अनेक चित्रपटातली काही ज्या भूमिका असतात त्या देखील आपण साकार करण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करतो, पण ते 2.5 तासाचं 2.75 तासाचं काल्पनिक आहे हे देखील विद्यार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे. कारण तसंच जर आपण वागायला लागलो तर आपलं करिअर काय हा देखील प्रश्न आपण आपल्यालाच विचारला पाहिजे. आज रत्नागिरीमध्ये अजून एक चांगली गोष्ट आहे, आपल्याला शिकवणाऱ्या संस्था आणि शिकवणारे शिक्षक हे अतिशय आदर्शवत आहेत. ज्या ज्यावेळी 12वीचा रिझल्ट लागतो, ज्या ज्यावेळी 10वीचा रिझल्ट लागतो, ते महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा एक नंबरला असतो. त्याच्यामुळे आपण देखील एक नंबरचंच काम आणि आदर्श काम आपल्या पुढच्या सामाजिक जीवनामध्ये करणं गरजेचं आहे आणि त्याचा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे.
आता इथल्या युनिट हेडनी सांगितलं की 400 विद्यार्थ्यांची सोय आपण करणार आहोत. 400 विद्यार्थ्यांना आपण देशभक्तीचे धडे देणार आहोत. 3000चं हे युनिट आहे. 3000 युनिट पैकी 400 विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करणार आहोत. मला असं वाटतं की 400 लोकांची राहण्याची व्यवस्था तर होईलच, परंतु 400 लोकांमध्ये रुजवलेला देशभक्तीचा विचार हा 4 लाख लोकांपर्यंत नेण्याची जबाबदारी माझ्या रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी स्वीकारली पाहिजे, कारण ती आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज आपण फारच लहान आहोत. आज आपण शालेय जीवनामध्ये शिकतो. आई वडिलांना वाटत असतं की आपलं मूल किती जरी मोठं झालं तर ते त्यांच्या दृष्टीनं लहान असतं. पण काही दिवसापूर्वी मी 4 वर्षाचा मुलगा दुबईमध्ये ट्रेलर चालवताना काहीतरी बघितला. 4 वर्षाचा मुलगा जर ट्रेलर चालवू शकतो तर 4 वर्षाचा मुलगा, 7 वर्षाचा मुलगा हा जनजागृती देखील करू शकतो. ही भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम भूमिपूजनाचा जरी असला तरी मला NCCच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे. साहेब, असा एक कार्यक्रम आपण रत्नागिरीमध्ये घेऊ. तुमचं सगळं युनिट 3000चं जे काय 4000चं युनिट जे आहे ते सगळं कधीतरी एकत्र आपण बोलू, त्यांना आपल्या अपेक्षा सांगू आणि महाराष्ट्र असं सांगेल की NCCच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती तर निर्माण केलीच पाहिजे, पण NCCच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक भान ठेवून जनजागृती करण्याचं काम केलं पाहिजे. आणि ते जनजागृती करण्याचं काम या देशामध्ये पहिलं जर कोण करत असेल तर तो माझा रत्नागिरी जिल्हा करतोय. अशा पद्धतीचं मार्गदर्शन या 3000 विद्यार्थ्यांना आपण सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. देशभक्ती किंवा राष्ट्रभक्ती ही काही सांगून येत नाही. भारत पाकिस्तानची मॅच ज्यावेळी असते तेव्हा आई वडिलांनी सांगितलं नसतं की पाकिस्तानच्या विरोधात जाऊन भारताचा उदो उदो कर किंवा भारताच्या नावानं जय जयकार कर. हे शेवटी आपसूक आपल्या जीवनामध्ये निर्माण होतं की मी ज्या देशामध्ये राहतो तो देश मला प्रिय आहे आणि त्या देशाचं भलं झालं पाहिजे, ही भूमिका आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असते. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेमुळं, वरिष्ठांच्या आशीर्वादामुळं मी ज्यावेळी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून देशामध्ये परदेशामध्ये जातो तेव्हा अनेक ठिकाणी भारताचा दरारा आपल्याला बघायला मिळतो, भारताच्या संरक्षण सिस्टीमचा दरारा आपल्याला बघायला मिळतो. मी राजकारण म्हणून सांगत नाही, पण कधी भविष्यामध्ये आई वडिलांबरोबर जर तुम्ही काश्मीरला फिरायला गेला तर त्या काश्मीरच्या विद्यार्थ्यांना किंवा काश्मीरच्या लोकांना विचारा की ज्यावेळी 370 कलम काश्मीरमध्ये होतं तरी काश्मीरची परिस्थिती काय होती आणि 370 कलम काढल्यानंतर काश्मीरची परिस्थिती काय आहे. ठीक आहे, आतंकवादी हल्ला झाला, पाकिस्ताननं काही नाटकं आपल्या बाबतीमध्ये केली, आपण त्यांचे 9 आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले. पाकिस्तानला 4 दिवसामध्ये सांगितलं की पुढचं 10 दिवस जर युद्ध चालू राहिलं तर अख्खा पाकिस्तान नेस्तनाबूत होईल, एवढी ताकद आपल्या सैन्यामध्ये आहे हे भारतानं दाखवून दिलं. पण काश्मीरला गेल्यानंतर लोकांना जर तुम्ही आजही विचारलं की तुमचं जीवन सुखकर का झालंय तर ते सांगतात की 370 कलम हटवलं म्हणून आम्ही सगळे मोकळा श्वास घेऊ शकतो. तर याचं ज्ञान देखील आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे. आता हे ज्ञान आपल्याला मिळतं की नाही NCC मध्ये हे मला माहित नाही, कारण मी NCC पहिल्याच दिवशी सोडली होती. त्याच्यामुळे हे ज्ञान देखील विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. NCCचं ज्ञान देत असताना जग कुठं चाललंय, जगाची संरक्षण व्यवस्था काय, जगाच्या संरक्षण व्यवस्थेमध्ये नक्की विद्यार्थ्यांची भूमिका भविष्यामध्ये काय असली पाहिजे, याचं ज्ञान देखील NCCच्या सगळ्या विद्यार्थ्यांना अवगत असणं गरजेचं आहे. मी मध्ये एकदा उद्योग विभागाच्या कार्यक्रमासाठी व्हिएतनामला गेलो होतो. आपल्याला माहित आहे की व्हिएतनाम आणि अमेरिका हे युद्ध किती दिवस चाललं होतं आणि त्याचा शेवट कसा झाला हे देखील तुम्हाला माहिती आहे. परंतु त्याच्यामधला काही कालावधी आपण आपल्याकडे नक्की काय पिकतं हे आपण बघत नाही, आपल्याकडचे सर्वश्रेष्ठ लोक कोण आहेत याचा आपण अभ्यास करत नाही. व्हिएतनाममध्ये जेव्हा मी काही लोकांशी चर्चा केली त्यावेळी व्हिएतनामच्या लोकांनी सांगितलं की आमचं यश सैन्याचं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर अवलंबून आहे. आमचं यश जे आम्ही मिळवतो किंवा आम्ही जे सैन्याला धडे देतो त्यातला पहिला आमचा अध्याय छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आहे. आपण किती लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा वाचलाय मला माहित नाही, किती लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास केलाय हे मला माहित नाही. आणि म्हणून NCCच्या विद्यार्थ्यांना आणि NCCच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची आहे की ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभाग माझ्याकडे होता, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मी मंत्री होतो, त्यावेळी मी प्रयत्न केला होता की MCC ला आणि NCC ला काही काळ तरी छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती शिकवली गेली पाहिजे. आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व आमच्यासारख्या पुढाऱ्यांच्या फक्त भाषणातनं कळतं, कारण निवडणुका आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण होऊन आम्ही सगळ्यांना मतदानाचं आवाहन करतो. पण रायगड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही गेला, रायगड जिल्ह्यामध्ये तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली धनुष्यबाणावरची लढाई कशी केली हे तुम्हाला रायगडला गेल्यावर कळेल. रायगड किल्ल्यावर मी सांगत नाही, कर्जत तालुक्यामध्ये गेल्यानंतर कळेल. आणि 960 सैनिकांनी, 960 मावळ्यांनी धनुष्यबाणाच्या हातात शस्त्र घेऊन 27,000 समोरच्या सैन्याचा पराभव कसा केलाय हे ठिकाण देखील आपल्या कोकणामध्ये आहे, याचा अभ्यास देखील आपण केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जो गनिमी कावा होता हा जर आपण शिकला तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती काय होती हे आपल्याला कळेल. किल्ले सगळे NCCच्या विद्यार्थ्यांना दाखवले पाहिजेत, जलदुर्ग सगळे NCCच्या विद्यार्थ्यांना सांगितले पाहिजेत, कान्होजी आंग्रेंचा इतिहास NCCच्या विद्यार्थ्यांना सांगितला पाहिजे, बाजीप्रभू देशपांडेंचा इतिहास सांगितला पाहिजे, तानाजी मालुसरेंचा इतिहास सांगितला पाहिजे. जर खऱ्या अर्थानं NCC राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती निर्माण करायची असेल तर बंदुका चालवल्याच पाहिजेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आणि त्यांच्या मावळ्यांचं मनोधैर्य हे प्रत्येकाच्या मनगटामध्ये असलं पाहिजे. हा अभ्यासक्रम देखील आणण्याचा माझा इरादा होता, परंतु काय झालं तुम्हाला माहिती आहे, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री 2.5 वर्ष होतो, त्याच्यानंतर गुवाहाटीला गेल्यामुळं डायरेक्ट मी उद्योग मंत्री झालो, त्याच्यामुळे उच्च व तंत्र शिक्षण विभाग हा माझ्याकडे राहिला नाही. आता गुवाहाटीला कशासाठी गेलो हे विद्यार्थ्यांच्या समोर सांगत नाही, पण तिकडे गेल्यामुळं ते मंत्रीपद माझं गेलं आणि उद्योग मंत्रीपद माझ्याकडे आलं. परंतु उच्च व तंत्र शिक्षणामध्ये आणि शालेय शिक्षणामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र शिकून उपयोगाचं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा देखील शिकवला पाहिजे. लंडनला मी जेव्हा वाघनख आणायला गेलो होतो सुधीर मुनगंटीवार साहेबांबद्दल, बरोबर वाघनख बघितल्यानंतर म्हणजे हातात घेणं तर सोडाच, पण ते वाघनख जेव्हा आम्ही 25 फुटावरनं बघितलं, SP साहेब अंगावर काटा उभा राहिला की छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं त्या अफजल खानाचा कोतळा काढला असेल हे डोळ्यासमोर वाचलेला इतिहास उभा राहिला. एवढं कर्तृत्ववान नेतृत्व त्या जगानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं बघितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचा अभ्यास केला तर हा देश सगळ्या जगाला भारी पडू शकतो, हे मी सांगितलेलं नाही, हे व्हिएतनामवाले सांगतायत. आणि म्हणून हा अभ्यासक्रम NCC मध्ये कधी जर घेता आला तर आपण घ्यावा, आणि हीच विनंती मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांना नक्की करणार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना मला जाता जाता एकच विनंती करायची आहे की NCC मध्ये गेलं म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर NCC मध्ये जे देश प्रेमापोटी जे जे काही आपल्याला शिकवलं जातं ते आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना सांगून त्यांच्यामध्ये देखील देशभक्ती निर्माण करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण स्वीकारावी एवढीच विनंती माझ्या सगळ्या विद्यार्थी बंधू भगिनींना करतो. आज या कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. अजून माझे असंख्य कार्यक्रम दिवसभराचे असल्यामुळे आता आभार कुणीच मानू नका, मीच सगळ्यांच्या व्यासपीठावरच्या मंडळींचे आभार मानतो, माझं देखील मनोगत संपवतो आणि हा अतिशय महत्वाचा कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो.
धन्यवाद सर, आपले मनपूर्वक आभार. आपल्या शब्दातील प्रेरणा आणि दूरदृष्टी ही निश्चितच या NCC प्रकल्पासाठी ऊर्जा देणारी ठरेल. आता आपल्या NCC group हेडक्वार्टर्सचे group commandant brigadier Paithankar sir यांना विनंती करतो की त्यांनी माननीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांना NCC परिवारातर्फे स्मृतिचिन्ह प्रदान करावे, ज्यामुळे या क्षणाची आठवण सदैव जपली जाईल.